वायर गुतलं. सेवालाल महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. आज तीज निमित्ताने आदरणीय महामहिम हरिभाऊ नाना आपल्या तालुक्याचेच नाही तर जिल्ह्याचे, महाराष्ट्र, भारताचे लोकनेते, आपले लाडके नेते आज कचनेर तांडे इथे तीज महोत्सवासाठी आले आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल मी आदरणीय नानांचं सर्व बंजारा समाजाच्या वतीने आणि कचनेर परिसरातील सर्व मान्यवरांच्या वतीनं मी त्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, जसे नानांनी तांड्यामध्ये इथं प्रवेश केला, तांड्यामध्ये सगळ्यात कोपऱ्यातला तांडा आहे तिकडं खोऱ्याचा तांडा म्हणून माझाच तांडा आहे, त्या तांड्यामध्ये नाना आज आले आणि येतानाच नानांनी चालता चालता सगळ्या त्यांच्या पाठीमागच्या ज्या आठवणी आहे त्याचा उजाळा केला की नानूसिंग नायकाचा तांडा कोणता आहे, रेवा नायकाचा कोणता आहे, श्यामा नायकाचा कोणता आहे. म्हणजे मागच्या पन्नास वर्षाच्या ज्या नानांनी आठवणी सांगितल्या, चितेगावच्या हरी फुफा आमचे फुफा लागता, त्यांना एकावन्न वर्षापूर्वी ह्या चार नंबर तांड्यामध्ये नाना आले होते. तर राजपाल म्हणवी इथं हरी फुफा आणि आम्ही तुमचे फुफा इथं तुमच्या फुफीच्या आत्यासाठी बघायला आलो होतो. म्हणजे एकावन्न वर्षाची मेमरी सुद्धा नानांनी इथं आठवण करून दिली. म्हणजे यावरून कळतं की नाना जे आहे ते किती तळागाळातल्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं लक्ष ठेवतात. नाना, हा जो कार्यक्रम आहे आमचा, हा तीजचा कार्यक्रम नाना खूप जुना आहे. म्हणजे आमचा थोडक्यात सांगायचं म्हणजे बंजारा समाजाचा इतिहास नाना जवळजवळ पंधरा हजार वर्षापूर्वीचा आहे. ज्या मोहनजोदाडो हडप्पाच्या संस्कृतीच्या उत्खननामध्ये बंजारा समाजाचे अवशेष सापडले, ज्यावेळेस कोणताही प्रकारचा धर्म नव्हता, जातपात नव्हती, त्यावेळेस त्या उत्खननामध्ये आमच्या बंजारा समाजाच्या आता महिला इथं नाहीये, त्यांनी ते जे शिंग वगैरे आहे, ते झुमके आहे, ते ड्रेसिंग आहे, त्या उत्खननामध्ये सापडले नाना. म्हणजे आम्ही कुठल्याही प्रकारचे जात पात धर्म पंथ न मानणारे लोक होतो. आम्ही निधर्म निधर्मी लोक होतो, निसर्गपूजक लोक होतो. अण्णा, आम्ही खऱ्या अर्थाने नाना अठराशे एकाहत्तर, आता जुना इतिहास सांगत नाही, पण नाना अठराशे एकाहत्तर ला जो ज्यावेळेस आपल्या देशावर ब्रिटिश राज्य करत होते, ते ब्रिटिश राज्य करत असताना ब्रिटिशांना सळो की पळो ह्या बंजारा समाजाने त्यावेळेस करून सोडलं होतं नाना. म्हणजे त्यांना बंजारा समाजाला तीन मूळ म्हणजे तीन मर्डर माफ म्हणून असं होतं. म्हणजे त्यावेळेस जो बंजारा समाज होता तो या ब्रिटिशांना सळो की पळो केलं म्हणून ब्रिटिशांनी त्यांच्यावर क्रिमिनल ऍक्ट, गुन्हेगारी जमात म्हणून त्यांच्यावर एक कायदा लागू केला. आणि अठराशे एकाहत्तर पासून ते अठराशे एकोणावीसशे एकावन्न पर्यंत त्यांना एका कोंडवाड्यामध्ये ठेवलं नाना, असं बंदिस्त करून ठेवलं, जेणेकरून आता आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीसला, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतरही एकोणीसशे बावन्न पर्यंत त्यांना त्याचं कोंडिस्त म्हणजे असं बंदिस्त ठेवलं किंवा तुम्ही गुन्हेगारी जात आहात, तुम्ही क्रिमिनल आहात. मग त्याच्यानंतर त्यांना मुक्त करण्यात आलं. त्यावेळेस ते पंडित नेहरू त्या त्यावेळेस पंडित नेहरूंना ते आमचे नाईक साहेब भानावतजी भेटले आणि त्यांनी दशा समजून सांगितली. त्यावेळेस त्यांनी ह्या सगळ्या समाजाला मुक्त केलं. नाना, सांगायचा मुद्दा एकच आहे, तुम्हा तुमच्याकडून आम्हाला खूप अपेक्षा आहे. तुमच्या पाठीमागं आजपर्यंत हा संपूर्ण बंजारा समाज आहे आणि तुम्ही आम्हाला बंजारा समाजाला भरपूर भरभरून दिलं. पण आज नाना तुम्ही खूप मोठ्या पदावर आहात, तुम्ही महामहिम राज्यपाल राजस्थानचे आहात. पण सर्वात पहिले तुम्हाला नाना आम्ही इथं पहिले आहोत, आम्ही तुमच्यासाठी पहिले आहोत, तुम्ही आमच्यासाठी नाना इथं पहिले आहोत. आज बंजारा समाजाची नाना पूर्ण भारतामध्ये एकच मागणी आहे की बंजारा समाजाला आदिवासी समाजामध्ये तुम्ही दाखल केलं पाहिजे, आदिवासी समाजामध्ये द्यायला पाहिजे. जसं जरांगे पाटलांना मराठा समाजांनी जरांगे पाटलांनी जसे आंदोलन केले आणि हैदराबाद गॅजेटर प्रमाणे हैदराबाद गॅजेट प्रमाणे जरांगे पाटला त्या माध्यमातून मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळालं, त्या माध्यमातून संपूर्ण बंजारा बंजारा समाज जागृत झाला. एका फक्त गॅजेटच्या आधारावर मराठा समाजानं ओबीसी आरक्षण दिलं. बंजारा समाजाचे नाना त्यापेक्षा शेकडो उदाहरणं असे आहेत, शेकडो पुरावे इतके आहेत. तो मूळ आदिवासी आहे, मूळ क्रिमिनल ट्राईब आहे. जसं मी आता उदाहरण दिलं, आम्ही गुन्हेगारी जातीचे लोक आहोत. आमचं राहणं, खाणं, पिणं, वागणं सगळं नाना डोंगरात आहे. आमची बोली भाषा अलग, आमचं खाणं पिणं अलग, आमची रोटी बाटी व्यवहार अलग, आमचा संपर्क अलग, आमच्या सगळ्या गोष्टी नाना अलग आहे. म्हणजे आम्हाला जे आदिवासीचे निकष लागतात आदिवासी जाण्यासाठी, ते निकष नाना सगळे आहेत. आमच्यासाठी नऊ आयोग नाना स्थापन झाले. मंडल आयोग, रेणके आयोग, ह्या प्रकारचे जे आयोग आहे आणि ह्या सगळ्या आयोगामध्ये सांगितलेलं आहे की बंजारा समाज हा मूळ आदिवासी आहे. नाना तुम्हाला एवढंच सांगायचंय की महाराष्ट्रभर आज जवळजवळ चोपन्न आंदोलन निघाले. प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये एक लाख, दोन लाख, पाच लाख, लाख लाख लोकांचे आंदोलन निघाले. नाना तुम्हाला एकच विनंती आहे की एवढाले आंदोलन निघत असलेले सुद्धा आजपर्यंत महाराष्ट्र सरकारने त्याच्याकडे बघितलेलं नाही. म्हणजे आदिवासीमध्ये आमची खरी मागणी असताना आमच्याकडे कोणी बघायला तयार नाही. चार चार मुलांचे बळी गेले अण्णा उपोषणाला बसून. आजही काही लोक उपोषणासाठी बसलेले आहेत. नाना तुम्हाला विनंती आहे की आम्ही खरंच मूळ आदिवासी आहेत तर तुम्ही आमचे नेते आहात, लोकनेते आहेत. तुम्ही या महाराष्ट्र सरकारला, देवेंद्र फडणवीस साहेबांना तुम्ही विनंती करून बा यांचा जो प्रस्ताव आहे आदिवासीचा तो केंद्राकडे पाठवण्यात यावा. कारण आम्हाला मूळ आदिवासीचं आरक्षण नको नाना. मूळ आदिवासी लोक सगळे आमच्या विरोधात रस्त्यात चालले, ते आम्ही आदिवासी आणि ते पण आदिवासी आहे. आम्हाला त्यांच्या ताटातलं नको, आम्हाला आदिवासीचं दुसरं पाहिजे. म्हणजे एस टी प असं ते जरी दिलं त्या त्या हिशोबामध्ये तरी आम्हाला त्याच्यामध्ये काही म्हणजे विरोध नाही त्या गोष्टीचा. त्या त्यांच्या तुलनेमध्ये आम्हाला द्यायला पाहिजे. कारण आम्ही आमचं जे मिळालेलं, आमचं जे पूर्वीचं होतं नाना ते मागतोय. जसं आम्ही आता हैदराबाद आणि मराठवाड्याची फाळणी झाली नाना, त्या पिरियडमध्ये मराठवाडा अलग झाला, नाही तर आम्ही आदिवासी एस टी आरक्षणातच होतो. आजही बंजारा समाजाचे पाच स्टेट आदिवासी म्हणजे एस टी मध्ये आहेत, चार स्टेट एस सी मध्ये आहेत. अलग अलग देश म्हणजे पूर्ण देशामध्ये आम्ही अलग अलग कॅटेगरीमध्ये आहोत, पण आमची मागणी एकच आहे, एक नेशन, एक कॅटेगरी, एक रिझर्वेशन. म्हणजे आमची एक बोली भाषा, एक खाणं पिणं, एक राहणं पिणं, आमची रोटी बिटी व्यवहार एक आहे. आमच्या रक्ताचे नातेवाईक आंध्रा, कर्नाटक, तेलंगणामध्ये आहे, तो आम्हाला कुठंतरी एका कॅटेगरीमध्ये टाका, एक रिझर्वेशन मध्ये द्या. म्हणून पूर्ण महाराष्ट्रामध्ये नाना आमची ही मागणी आहे. तर तुम्हाला नाना जास्त बोलत नाही, कारण तुम्हाला पुढेही दौऱ्याला जायचंय. मला तुम्हाला एकच सगळ्या बंजारा समाजाच्या वतीने विनंती करतो की तुम्ही फडणवीस साहेबांना ह्या इथला प्रस्ताव तुम्ही मराठवाडा महाराष्ट्रातला प्रस्ताव तुम्ही केंद्र सरकारकडे पाठवून आम्हाला आदिवासी ब कसं देता येईल, एस टी ब कसं देता येईल याबद्दल आपण जर विचारविनिमय केला तर खऱ्या अर्थाने या बंजारा समाजाला न्याय मिळाला असं होईल. मी आणि नाना तुम्हाला जास्त बोलत नाही, एवढंच बोलतो. सगळ्या समाजाच्या वतीनं परत तुमचं इथं स्वागत करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय सेवालाल.
जय. धन्यवाद राजपाल भाऊ.
नाना एकच सरपंच म्हणताय किंवा रस्त्याचं तुम्हाला तसं सांगूनच दिलं, नानांनी पण सांगितलं रस्त्याचं टेंडर वगैरे मिळालेलं, तो कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, ते रस्त्याचं टेंडर निघालं, सगळं झालं, कोण आहे कॉन्ट्रॅक्टर?
कॉन्ट्रॅक्टरचं नाव नाही माहिती, पण तीन वर्षापासून काम
ते तसंच खडी रेती तसंच पडलंय. नानांनी पण ते ऐकलं तिथं आता तांड्यामध्ये बसलो होतो त्यावेळेस, तर त्यांनी ते कॉन्ट्रॅक्टरचा नंबर किंवा काय कसं पोझिशन आहे ते मागितलं. मी त्यांना ताबडतोब सांगतो बा.
फक्त फक्त एकदा तुम्ही कलेक्टर साहेबांना ही गोष्ट आमच्याकडून आम्ही खूप पुरावे म्हणजे आम्ही जेवढे आमचे हे पत्र ते निवेदन आम्ही सगळे त्यांना घेऊन म्हणजे कित्येक वेळा.
सगळ्याला माहीत आहे. आता यांनी म्हटलं की आम्हाला एस टीमध्ये का ट्रायबलमध्ये ट्रायबलमध्ये म्हणजे जनजातीमध्ये, हां, आदिवासी जनजाती, तिकडे बंजारा समाज सगळ्या जनजातीमध्येच आहे.
ट्रायबल बँक.
सगळ्या बंजारा समाज जनजातीमध्ये. तुम्ही जर तिकडे आलं तर तुम्हाला एका दिवसात जनजातीत घालतो. अरे मला तिकडे अधिकार आहे, इथं काय अधिकार आहे सांग बरं. तर तुमचा बऱ्याच वर्षाचा तो मुद्दा आहे. हे आपले बंजारा समाजाचे आमदार पण आहेत, तेही सभागृहात मांडतात. आता बऱ्याच ठिकाणी उपोषण चालू आहे आणि म्हणून त्याचा काही ना काहीतरी विचार चाललाय मंत्रिमंडळामध्ये, नाही याचं नाही, परंतु त्याला ते किती, कारण हे जे आरक्षण आहे इकडे तिकडे घालणं, हे आता तिकडचे त्याच्यात आरक्षण घातलं की तिथं तिथले लोक अंगावर येतात आणि आमचं आरक्षणामध्ये कोणाला नको, आम्हाला वाटत द्यायचं नाही.
द्या म्हणतो त्या तुलनेमध्ये आम्हाला तसं काहीतरी द्या अजून.
हां,
आम्हाला त्यांच्यातलं नको नाना.
आता त्याला एकच आहे की केंद्र सरकारकडून जो काही बावन्न टक्क्याचा आग्रह आहे, बावन्न टक्क्यापेक्षा तुम्हाला जादा आरक्षण देता येणार नाही, त्याच्यात थोडीफार वाढ करून मग हे सगळ्याला थोडं थोडं वाटता येऊ शकतं आणि तो एक विचार चालू आहे असं मला वाटतं. त्यामुळे या सगळ्या आरक्षणामध्ये बावन्न टक्क्यामध्ये अधिक आरक्षण ज्यावेळेला येईल त्यावेळेला तुमच्या वाट्याला पण काही ना काहीतरी नक्की येईल. आणि म्हणून तो विचारच चालू आहे केंद्राच्या मंत्रिमंडळात किंवा सगळ्या मंडळीमध्ये, कारण आपले उपोषणं चालू आहे, धरणे चालू आहे, मागण्या चालू आहे, ते काही त्यांनी ऐकलं नाही असं नाही, ऐकलं त्यांनी, पण त्याच्यातून मार्ग काढायला जरा वेळ लागतो. आणि म्हणूनच आता आपल्याला मी एवढंच सांगेल की ते काही दुर्लक्षित नाही तुमचं आंदोलन किंवा उपोषण हे सरकारने दुर्लक्षित केलेलं नाही. सरकारही तुम्हाला सकारात्मक आहे, पण ते सगळे नियमात बसून ते करावं लागतं, कायद्याच्या चौकटीत बसून करावं लागतं. जिथं कायद्याच्या चौकटीत बसून दिलं तर मग त्याला कोर्टातही कोणी आव्हान करत नाही, आणि केलं आव्हान तर मग मग त्याला न्यायाधीश सुद्धा न्याय देऊ शकतात. आणि म्हणून त्याचा विचार.